उभा मारुती चौक, शिवाजी पेठ, कोल्हापूर येथे ज्येष्ठ इतिहासकार प्राध्यापक मा म देशमुख यांचे गाजलेले भाषण हे दिनांक अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे एकोणसत्तरचे भाषण आहे. सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे एकोणसत्तर रोजी कोल्हापूर येथे शिवाजी पेठेतील उभा मारुती चौकात प्राध्यापक मा म देशमुख यांचे भाषण झाले, ते खूपच गाजले. ह्या भाषणावर पुण्याचे दैनिक केसरी, मुंबईचे दैनिक मराठा यांनी अग्रलेख लिहिले. दैनिक सत्यवादी, दैनिक पुढारी, साप्ताहिक बहुजन समाज इत्यादींनी हे भाषण आपापल्या पद्धतीने छापले. मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल एकोणीसशे एकोणसत्तर रोजी दैनिक सत्यवादीने पहिल्या पानावर चार कॉलममध्ये हे ठळकपणे छापलेलं भाषण आहे. ते पाहूया कसं आहे. कोल्हापूर दिनांक अठ्ठावीस. रामदास हा शिवाजी महाराजांचा गुरु नव्हताच नव्हता, उलट तो तर औरंगजेब आणि आदिलशाह यांचा हेर होता, हे मी सप्रमाण सिद्ध करून द्यायला तयार आहे. आजपर्यंत इतिहासात रामदासाला शिवाजी महाराजांचा गुरु करण्याचे प्रयत्न पद्धतशीर आणि सातत्याने चालले आहेत. इतिहासाचार्य विका राजवाडे, शंकरदेव भट, पांगारकर आदींनी हे असत्य लोकांच्यात बिंबवण्यासाठी चमत्कारांच्या कपोलकल्पित कथांचाही उपयोग केला. बहुजन समाजाने वेळीच जागे होऊन खऱ्या इतिहासाचा विचार केला पाहिजे, नाहीतर हे असत्याचे विष समाजात भिनविण्याचा कट यशस्वी होईल, अशा आशयाचे विचार नागपूरच्या धनवटे नॅशनल कॉलेजचे इतिहास विभाग प्रमुख व मध्ययुगीन भारताचा इतिहास या गाजलेल्या इतिहास पुस्तकाचे लेखक प्राध्यापक मा म देशमुख यांनी येथील शिवाजी तरुण मंडळाच्या व्याख्यानमालेत छत्रपती शिवाजी व रामदास या विषयावर बोलताना मांडले. सुरुवातीला शिवाजी तरुण मंडळाच्या व्याख्यानमाला समितीचे चिटणीस श्रीयुत D B B B D Patil यांनी प्रास्ताविक भाषणात प्राध्यापक मा म देशमुख यांची ओळख करून दिली. मी ब्राह्मणांचा शत्रू नाही. सुरुवातीलाच प्राध्यापक मा म देशमुख यांनी आपली इतिहासकाराची भूमिका स्पष्ट करताना सांगितले की मी ब्राह्मणांचा शत्रू नाही की रामदासाचाही शत्रू नाही. माझी भूमिका भावनाप्रधान माणसाची नाही, तर ती इतिहासकाराची आहे. जे जे सत्य असेल ते ते मी इतिहास म्हणून सप्रमाण निर्भीड होऊन सांगणार. मी लिहिलेल्या इतिहास पुस्तकांचा ब्राह्मण विद्वानांनी गौरवही केला आहे. इतिहासात दडून राहिलेली कटुसत्ये सांगताना जर कुणाची मने दुखावणार असतील तर त्याला माझा इलाज नाही.
रामदासांनी शूद्रांना हिणवले. रामदासांनी त्या काळी समाजातील ब्राह्मण सोडून इतर घटकांची विटंबना केली. त्यांना इतर समाजाबद्दल द्वेष वाटला होता, हे त्यांच्या दासबोधातील लिखाणावरून सिद्ध करता येईल. त्याहीपेक्षा धुळ्याचे रामदास भक्त शंकरदेव यांच्या शब्दातसुद्धा रामदास हे ब्राह्मणांचे हितकर्ते होते हेच सिद्ध होते. तुकाराम आणि रामदास यांची हेतुपुरस्सर तुलना करण्यात येते. या तुलनेत रामदासाला श्रेष्ठ करण्यासाठी आटापिटा केला जातो. रामदासापेक्षा तुकाराम केव्हाही श्रेष्ठच. रामदास सावधान म्हणण्याअगोदर मंडपातून पळणारे संसार विमुक्त आहेत, तर तुकाराम हा संसाराचा भवसागर तरून भक्तिमार्गाचा अवलंब करणारा वारकरी आहे. शतकानुशतके चिरंतन राहील असे अभंग वाङ्मय तुकारामाने सामान्यांच्या भाषेत लिहिले आहे. तुकाराम महाराजांचा सदेह वैकुंठवास झाला असे सांगून त्यांचा खून पचविला तरीही तुकारामाच्या गाथा, अभंग साध्या शेतकऱ्यांच्याही ओठी आहेत. रामदास हे मुधोळच्या बाजी घोरपडेकडे आश्रित होते, तर बाजी घोरपडे हे आदिलशहाचे आश्रित होते. शिवाजी महाराजांच्या महत्त्वाच्या शत्रूपैकी बाजी घोरपडे हे एक होते. महाराजांना त्यांना कापून काढावे लागले. जेव्हा मुधोळची जहागीर महाराजांच्या राज्यात येणे क्र क्रमप्राप्त झाले, त्यानंतर रामदासांनी महाराजांची भाटगिरी केली. रामदास कोठे होते? रामदासांना शिवाजी महाराजांचे गुरु करून स्वराज्याचे श्रेय रामदासाला देण्याचा आटापिटा करणाऱ्यांना माझा सवाल आहे की जर रामदास गुरु होते तर यच्चयावत ब्राह्मणांनी शिवाजी महाराजांच्या अभिषेकाला विरोध केला त्यावेळी रामदासही हजर राहिले नाहीत. औरंगजेब आणि रामदास यांची भेट होऊन जर ते शिवाजी महाराजांचे गुरु असे मानले तर का पकडले गेले नाहीत? गुरु म्हणविणारे रामदास शिवाजी महाराजांच्या मृत्यूसमयी तरी का उपस्थित नाहीत? मुस्लिम द्वेषाचा खोटा इतिहास. रामदास पंथाच्या इतिहासकारांनी मुस्लिम द्वेषाचा खोटा इतिहास लिहून तो लोकांच्या मनावर एकसारखा बिंबविण्याचा सारखा प्रयत्न चालू आहे. शिवाजी महाराजांना औरंगजेबाच्या कैदेतून मिठाईच्या पेटाऱ्यातून सुखरूप सोडवून आणणारा मदारी मेहतर हा मुस्लिमच होता. महाराजांच्या फौजेतही स्वराज्यनिष्ठ मुस्लिम असंख्य होते. मुस्लिम बांधवासाठी त्यांनी मशिदीही बांधल्या. महाराज मुस्लिम द्वेष्टे नव्हते, तर ते दुष्टद्वेष्टे होते. परंतु हा इतिहास लपवून जाती जमातीमध्ये विष पसरविणारा खोटा इतिहास आम्हाला शिकविला गेला आहे. जे इतर कोणाही माणसाने केले नसते ते बजाजी निंबाळकर आणि नेताजी पालकर यांना मुस्लिम धर्मातून स्वधर्मात घेताना शिवरायांनी स्वतःच्या रक्तातील मुलीशी सोयरीक केली हे विसरून चालणार नाही. शिवाजी महाराजांची सेना महार मराठ्यांची होती. महार आणि मराठे या जमातीत परस्पर जिव्हाळा वसत आला आहे. परंतु त्या संबंधात बिघाड निर्माण करण्याचाही प्रयत्न होतो आहे. बहुजन समाजाचे आजही खच्चीकरण. खोटा इतिहास लिहून आणि तो इतिहास शतकानुशतके आम्हाला पढवून आमचे खच्चीकरण केले आहेच, परंतु आजही तो प प्रयत्न पद्धतशीर चालू आहे. आमच्या बहुजन समाजातील सुधारणांचे बीज, जागृतीचे बीज जेव्हा जेव्हा पुढे आले तेव्हा तेव्हा नष्ट करण्याचा प्रयत्न झाला आहे. ही परंपरा संत तुकारामांचा खून करून तर महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर पंजाबराव देशमुख आदींच्या कार्याचे व कीर्तीचे खून करण्याचे प्रयत्न करून जिवंत आहे. नामदार यशवंतराव चव्हाणांच्यासारख्या बहुजन समाजातील नेत्याला सूर्याजी पिसाळ म्हणून हिणविण्यात तोच एक आकस आहे. अंधश्रद्धेची गुलामगिरी निर्माण केली. रामदासपंथी इतिहासकार, कीर्तनकार बहुजन समाजात अंधश्रद्धा निर्माण करण्याचा प्रयत्न हजारो वर्षे करत असल्याचे सांगून प्राध्यापक श्री देशमुख म्हणाले, पाऊस पाडण्यासाठी यज्ञ, पुत्र होण्यासाठी यज्ञ, सत्यनारायण पूजा अशा अनेक गोष्टीतून लोकांच्यामध्ये अंधश्रद्धा रुजविण्यात आल्या आहेत. धर्माच्या गुलामगिरीमुळे आमचे हजारो बांधव मुस्लिम झाले. धर्म बदलून अस्पृश्यता गेली, पण हिंदू धर्माने अस्पृश्यांना अस्पृश्यच ठेवले. मुस्लिम राजवटीत गुलामांनाही मुली दिल्या गेल्या आहेत. शेवटी खरा इतिहास समजून घेण्याबद्दल आवाहन करताना प्राध्यापक देशमुख म्हणाले, बहुजन समाजाने आपले ग्रंथ, वाङ्मय व वृत्तपत्रे विकत घेऊन वाचण्याची सवय लावली पाहिजे. तसेच आजच्या विद्यार्थ्यांनी ज्ञानाची अधिक निग्रहाने उपासना केली पाहिजे. जातीयता व जातीय दंगली गाडून टाकल्या पाहिजेत. कोल्हापूरच्या बहुजन समाजवादी परंपरेचा उल्लेख करून प्राध्यापक मा म देशमुख यांनी बहुजन समाज सेवेसाठी झटलेल्या विजयी मराठाकार कैलासवासी श्रीपतराव शिंदे, दासराम जाधव, खंडेराव बागल, सत्यवादीकार बाळासाहेब पाटील आदी समाजसेवकांच्या कार्याचा गौरव केला. शेवटी व्याख्यानमाल माला समितीचे अध्यक्ष श्रीयुत शामराव मोरे यांनी आभार प्रदर्शन केल्यानंतर सातव्या व्याख्यान पुष्पानंतर या व्याख्यानमालेचा समारोप झाला. हे व्याख्यान ऐकण्यासाठी शिवाजी पेठेतील उभा मारुती चौकात प्रचंड गर्दी होती. या भाषणावर तीव्र प्रतिक्रिया उमटली. दैनिक मराठा मुंबई यांचे संपादक आचार्य अत्रे यांनी रविवार दिनांक अकरा मे एकोणीसशे एकोणसत्तर रोजी जित्याची खोड या नावाने हा संपादकीय लिहिलं आणि त्यांनी त्यांच्या भाषेत त्या काळच्या माहितीप्रमाणे खूपच शिव्या देऊन या अग्रलेख पूर्ण केलेला आहे. मा म देशमुख यांनी केलेले आरोप त्यांना अजिबात मान्य नाहीत, म्हणजे रामदासासंबंधी नाहीत, तुकारामाच्या संबंधी नाहीत, शिवराज्याभिषेकाच्या वेळच्याबद्दलच्या गोष्टी नाहीत. म्हणजे अनेक गोष्टी या आपल्याला अशा दिसतात की आचार्य अत्रेंनी या जुन्या विचाराचं पुन्हा एकदा समर्थन केलेलं आहे. प्रत्यक्ष तो या पुस्तकामध्ये वाचायला पाहिजे. या पुस्तकाचं नाव आहे रामदास आणि पेशवाई, पेशबाईसुद्धा, प्राध्यापक मा म देशमुख. हे राष्ट्रजागृती लेखमाला पुष्प पाचवे, यामध्ये हा अग्रलेख आपल्याला पुन्हा वाचायला मिळेल. दैनिक केसरी पुणे याचे संपादक जयंत श्रीधर टिळक यांनी सोमवार दिनांक बारा मे एकोणीसशे एकोणसत्तर रोजी हा अग्रलेख प्रसिद्ध केला. त्यामध्ये ते म्हणतात, समर्थ म्हणजे सूर्यावर थुंकणारे भामटे देशमुख. समर्थांनी त्यांनी सूर्याची उपमा दिलेली आहे. आणि हे सुद्धा ब्राह्मण द्वेष आहे, हेरगिरीचा खोटा आरोप आहे, दासबोध वाचा वगैरे असे त्यांनी या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तेव्हा या दोन्ही अंकांचा अग्रलेख आपल्याला वाचायचे असेल तर त्या मगाशी सांगितलेल्या पुस्तकामध्ये वाचायला मिळतील. अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर या दिवशी आचार्य अत्रे यांनी त्या मारेकऱ्यांचा गुरु हा अग्रलेख लिहिला आणि पुन्हा एकदा पूर्वीचेच विचार या पुढच्या अग्रलेखामध्ये सुद्धा मांडलेले आहेत. रामदास आणि पेशवाई या पुस्तकाच्या सर्वात वरती लिहिलेलं आहे राष्ट्रजागृती लेखमाला पुष्प पाचवे, प्राध्यापक मा म देशमुख. आणि तळाशी लिहिलेला आहे भट भटांना हटवा, भेदांना मिटवा, भारताला वाचवा. आजसुद्धा याची गरज आहे म्हणून हे भाषण आपण ऐकवतो आहोत. माननीय महेश जाधव आणि मी अनिल चव्हाण या व्हिडिओच्या मार्गाने प्राध्यापक मा म देशमुख यांना श्रद्धांजली, आदरांजली वाहत आहोत.